प्रयागराज कुंभमेळ्यानंतर आता नाशिकचा सिंहस्थ कुंभमेळा जगभराचे लक्ष वेधून घेणार आहे. या सोहळ्यात लाखो साधू महंत व कोट्यवधी भाविक सहभागी होणार आहे. यासाठी नाशिकचे स्वच्छ वातावरण, गोदामाईचा निर्मळ प्रवाह आणि पर्यावरणपूरक उपक्रम हेच खरे आकर्षण ठरणार आहे. आणि हाच संदेश देण्यासाठी नाशिकच्या शिंपी कुटुंबियांनी श्रद्धा जपा पण पर्यावरणही वाचवा हा संदेश देत रामकुंड परिसराचा घरगुती गणेश देखावा सादर केला आहे. आपण सर्वांनी मिळून गोदामाईचे रक्षण केले तरच ती अविरत निर्मळ वाहत राहील आणि नाशिकचे नाव खऱ्या अर्थाने जागतिक पातळीवर उज्ज्वल होईल, असा विश्वास या उपक्रमातून शिंपी कुटुंबियांनी व्यक्त केला आहे. प्रतिकृतीमध्ये रामकुंडासोबतच परिसरातील महत्त्वाची मंदिरं, त्यात श्री देव मामलेदार समाधी मंदिर, श्री पितळेश्वर मंदिर आणि अतिप्राचीन गोदावरी मंदिर याची अचूक मांडणी केली आहे. तसेच गणेश मूर्ती साधूच्या रूपात एका पायावर साकारण्यात आली आहे. बाप्पाच्या हातात कापडी पिशवी धरून नो टू प्लॅस्टिक बॅग हा संदेश बाप्पा भाविकांना देत आहेत. याबाबत राहुल शिंपी यांनी अधिक माहिती दिली.
नमस्कार, मी राहुल शिंपी. ह्या वर्षी आम्ही गोदावरीच्या स्वच्छतेसाठी आम्ही एक देखावा साकारला आहे की आगामी कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवरती आपल्याला गोदावरी नदीचे पावित्र्य राखण्यासाठी गोदा स्वच्छतेच्या विविध मोहिमा प्रशासन, विविध NGOs ह्या साकारत आहेत. तर त्याच पद्धतीने आम्ही देखील ह्या देखाव्याच्या माध्यमातून गोदावरी आपल्याला कशी निर्मल आणि स्वच्छ ठेवता येईल त्या उद्देशाने आम्ही इथे हा देखावा साकारला आहे. त्या पार्श्वभूमीवर आम्ही रामकुंडाची प्रतिमा इथे साकारली, ज्यामध्ये विविध रामकुंडावरचे विविध मंदिरं आहेत, त्याचप्रकारे गोमुख आहे, गोदावरी आरती आहे. आणि ह्या देखाव्याच्या माध्यमातून आम्ही नागरिकांना आव्हान करू इच्छितो की त्यांनी महाकुंभामध्ये येताना जर स्वतःची ताटली, स्वतःचा ग्लास, वाटी आणली तर त्या उद्देशाने आपण जो काही घनकचरा निर्माण होणार आहे की जे आपण विविध प्लास्टिकच्या डिश किंवा ग्लास वापरून होणार आहे किंवा पाण्याच्या बाटल्या वापरून होणार आहे, तर तो आपल्याला अवॉइड करता येईल आणि गोदावरी स्वच्छतेमध्ये आपल्याला हातभार लावता येईल.